नमस्कार, Aaichi recipe marathi व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे ना आपली इडलीची चटणी कशी करायची आहे ते तुम्हाला सांगणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला हे सुकं खोबरं घेतलं आहे, एक ते दीड वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे आणि हे फुटाणे आहेत, ह्याच्यामध्ये राई जिरं घेतलेत एक एक चमची आणि मिरच्या घेतल्यात दोन ते तीन आपल्या मिरच्या घेतल्यात आणि अर्धा लिंबू घेतलात आणि लसणाच्या कळ्या घेतल्यात दोन ते तीन, एक दीड चमची साखर घेतले, उडदाची डाळ आहे ही आणि कढीपत्ता घेतला आहे. तर आता सर्वप्रथम आपण आहे ना गॅसवर तवा ठेवणार आहोत, त्याच्यामध्ये हे भाजून घेऊया आणि ह्याच्यामध्ये एक चमची तेल घालूया आणि चांगलं आपण गुलाबी होस्तोवर भाजून घेऊया. आता आपलं खोबरं चांगलं भाजलं गेलं आहे. आता ह्याच्यानंतर आपण आहे ना मिरच्या आणि लसूण भाजून घेऊया. हां, आता आहे ना आपल्याला तव्यामध्ये थोडंसं तेल घालूया आणि तेल घातल्यानंतर एक चमची राई आणि एक चमची हे आपलं राई आणि जिरं हे करून घेऊया आणि त्याच्यातच आहे ना उडदाची डाळ घालूया आणि गॅस कमी गॅसवर करायचं सगळं. आता ह्याच्यामध्ये ते तेल जरासं घालून मिरच्या घालून घेऊया. मिरच्या सगळ्या जरासं लालसर झाले की आपण त्याच्यात लसूण घालूया. लसूण घातल्यानंतर आपण कढीपत्ता घालूया आणि कढीपत्ता हे चांगलं ह्याला कलर आला की मग हे काढून घ्यायचं. हे आता तेवढं भाजून घेऊया. आता आपलं हे सगळं भाजून घेतलंय, तर ह्याच्यामधनं आहे ना आधी कढीपत्ता सगळा काढून घेऊया, बरोबर. तर आता हे आणि खोबरं आपण मिक्सरमधनं क्रश करून घेऊयात. आता आपल्या चटणीसाठी हे जे भाजलेले आहेत ना खोबरं ते मिक्सरमधनं काढून घेऊया. त्याच्यात जेवढं आहे ते सगळं घालूया आणि ह्याच्यात आहे ना एक ते दीड चमची साखर घालूया फुटाणे सांगितलेले ते घालूया. आणि लिंबू आहे ना, त्याचे दाणे ना जाय, त्याच्या बिया, लिंबूच्या बिया जाय ना, त्यासाठी लिंबूचा जो संच असतोय ना त्याच्यातनं त्याचं पाणी रस काढून घेऊया, बरोबर. आता आपण हे मिश्रण करून घेऊया. जरासं पाणी घालूया म्हणजे चांगलं आपलं मसाला तयार होईल. आता ही आपली चटणी तयार झाली आहे. आता हे एका पातेल्यात काढून घेऊया आणि तेल गरम करायला ठेवलंय. आता आपण ह्याला फोडणी देऊया. आता तेल गरम केलंय ना, त्याच्यामध्ये हिंग टाकूया. जे आपण हे सगळं भाजून घेतलंय ते टाकूया आणि मग ह्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. हे असं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ते कडवलेलं तेल घालून टाकूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि सगळं व्यवस्थित मिश्रण करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली चटणी इडली डोस्यासाठी तयार झाली. अशा पद्धतीने जसं सांगितलं त्याप्रमाणे सगळे साहित्य वापरून अशी चटणी तयार करा आणि कशी चटणी झाली आहे ते तुम्ही बनवून सांगा मला कमेंट्सद्वारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.